अगं बाई, डोक्याला ताप दिली म्हातारीनी. आता चालले शेतात डब्बा घेऊन. सारखंच घरी विसरून जातात डब्बा. आता चाललो मी चिखलात पाय भरत. अयो, किती पाय भरलंय माझा, वैताग आलाय मला. अरे देवा, चिखलात सगळं माझं साडी भरलंय. काय 2 तर वाजले बाबा, डब्बा सुद्धा घेऊन जात नाही म्हातारी. काय करू आता? अरे मम्मी, काय इथं पाणी दिसतंय, तेवढं पाय धुवून देतोय, नाही तर परत सासूबाई म्हणाल कुठे गटरात पडली होती. वा, छान पाणी आहे बाबा. चला आता जाऊ आपण. आई, डोकं दुखायला लागलंय हे सासूच्या नादात, वैताग आलाय मला. आत्या, ओ आत्या, काय माहिती कोणत्या कोपऱ्यात बसली म्हातारी, काय माहिती. ओ सासूबाई, तिथं आहे का तुम्ही? बघा, मी आली होती खिचडी घेऊन.
No, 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 no.
अहो सासूबाई, तुमचं काळजी लय आहे हो. आलंय तुमच्या पोरालाच बघावं लागतंय, तुमच्या नातवांचं बघावं लागतंय आणि घरचं सगळं काम आवरून तुमच्यासाठी खिचडी आणलंय हो.
काय काम काय असं सारं राहिलं काय? तुझी एकटी काम करती काय? साऱ्या बायाच काम करतात की.
अहो सासूबाई, तसं नाही.
डबा घेऊन आली.
अहो सासूबाई, नाही, पोरं लय वैताग देत होतं म्हणून तुमच्यासाठी म्हणलं आधी सासूबाईला खिचडी देऊ.
अगं, एवढ्या उशिरा येतात का शिंदळ बोडे? हा, टायमिंग राहिलाय काही जेवणाचा?
अहो आत्याबाई, झाला उशीर, पोरं रडत होत, घरचे काम आवरून आणि आले तुमची घेऊन. घ्या जेवण करून लवकर.
तुझी कारण सारखीच सांगते तू, मला माहित का खात्यात का नाही? हा.
तसं नाही हो, खरं रडत होत, मी खोटं बोलत नाही. अहो आता मला एक सांगा, तुम्ही एवढं बारीक आहे आणि तुमचा हात पुरते का एवढं वर?
तू पालती पड, तुझ्या उभं राहते अंगावर आणि तोडती.
लय म्हातारी बोलते.
कळत काय तुला तरी खडूस?
हो आत्या, तसं नाही हो, तसं नाही हो. जर तुम्ही खडूस असतं तर मी डब्बा इथं आली असती का ना?
मी खडूस नाही. कोण म्हणतं खडूस आहे? तूच म्हणते या.
नाही, मी कुठं म्हणलंय? मी म्हणलं बाबा.
मग?
चला, मी पण तुमच्या सोबत मी घेवडा तोडते बर का.
आता आली दिवा लावायला, गेवडा तोडाय. सकाळ धरणं बसली घरी.
हो आत्या, एवढं प्रेमाने तुम्हाला डब्बा आणलाय मी, तुम्ही सारखंच मला टोमणं मारत असता.
तू काय सारखी आहे, अजिबात काय करायला नको म्हणती. सगळं घरचं मी आवरून आली तरी बी तू 2 वाजता डबा घेऊन आली या.
हो का? बर ठीक आहे, मी आता हा डब्बा इथंच ठेवते, खावा नाही तर ठेवा, मी चालली आता.
तुझ्या मी काय अशी राहू खाणारच.
चालली आता, तुम्ही सारखंच टोमणं मारत, मी अजून डब्बा आणणार नाही. खा नाही तर उपवासीच राहा. चालली मी आता, सारखंच टोमणं मारत असतात. आ मम्मी, मम्मी, शिवी टाकले वाटते म्हातारीनी. अजिबात मी डब्बा आणणार नाही परत. चालली मी आता.